हा विषय केवळ मराठ्यांसाठी नाही तर सगळ्या समाजासाठी आहे तो त्यांना फायदेशीर आहे पण आता ओबीसी नेत्यांकडून असं सांगितलं जाते ती दिशाभूल आहे का नाही तुम्ही त्याबद्दल सांगा की सगळे सोयऱ्याचा कायदा जर लागू केला तर ओबीसीच्या आरक्षणात धक्का लागणारच आहे मात्र अनुसूचित जाती आणि जमातीच्या आरक्षणावरही वरवंटा फिरणार आहे असं त्यांचं दे। <laughs> म्हणणं आहे काय बोलावं त्यांना <है। laughs> <laughs> सगळे सोयऱ्याबद्दल त्यांना ना त्यांना काय बोलावं एस सी एस टीला कोणी धक्का लावू शकतं का जे संविधानानं आरक्षण दिलं त्याला ज्या तर त्यांना काय म्हणायचं ना ते त्यांचा विषय मी त्यांच्यावरती बोलतच नाही पहिल्यापासून त्यांना विरोधक आम्ही मानलेलंच नाही त्यामुळे आमची मागणी ओबीसी आरक्षणातून ते आम्ही घेणार आहेत त्यांना काय दिशाभूल करायची कळते एस सी एस टीला चांगलं कळतं एस सी एस टीवाले खूप हुशार आहेत कोणाला धक्का लागेल का नाही लागत खूप म्हणजे लय हुशार आहेत त्यांना माहिती आहे त्यांचं आरक्षण हे संविधानानं दिलेले त्यांना धक्का लागतोय नाही लागत यांनी सांगितल्यानं काय फरक नाही पडत पण यांच्यावरती आम्ही बोलतच नाहीत कारण यांना आम्ही विरोधक मानलेलंच नाही यांना काय म्हणे आंदोलन करायचं आहे त्यांना अधिकार त्यांनी करावं करा। आम्ही ओबीसीतून आरक्षण घेणार तिथं आज तुम्हाला यापूर्वी भेटून गेले ओडी त्याच्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे जितेंद्र आव्हाड भुजबळ हे सुद्धा भेटायला जाणार आहे असं का मी म्हणतो मला हे प्रश्नच कमवून येत मला काय कळत नाही माझा काय संबंध भेटायला माझा विषय ओबीसी आरक्षणाची त्यांना अधिकार आहे आंदोलन करण्याचा बरे कोंडी अशी निर्माण झाली आहे की सरकारला तुमचा करायचं ओबीसी आरक्षण पेटल्यामुळे सरकार बॅकफुटवर आलेलं आहे यात तुम्हाला जी आश्वासनं दिली आहे तीही नामणीवर पडू शकतात तुमचा वेळ जाऊ शकतो म्हणजे सरकार कोंडीत सापडलंय तुमच्या बाजून निर्णय घेतला तर ते पेटणार त्यांच्या बाजून निर्णय घेतला तर तुम्ही पेटणार कोंडीत कसे सापडले ते जोभा करतात आंदोलन काय सापडले तेच पुरस्कृत करते आंदोलनाला पंडित काय सापडले नाटक करते काय सापडले दुसऱ्याला का ये समजी ते काय ते सरकार आमचं आमच्यात लावून द्यायचं आमचं आमच्यात लावून द्यायचं म्हणजे काय शेवटी गाव खेड्यातले ओबीसी मराठा बांधव सरकार जाणीवपूर्वक पुढे देते या आंदोलनाला तुमच्या मागण्या लांबणीवर बडाव म्हणून का शक्यता असू नये का शक्यता असू नये शक्यता का असू नये का घडून येते अचानक अचानक का घडून येते का असू नये शक्यता असू शकती नाही पण या बाबतीत आता तुम्ही एक महिन्याची मदत दिली आहे तुम्ही पण उघड बोललो पाहिजे ना यावर मग म्हणजे सरकार जर असं करत असेल तर हा तुमचा आरोप म्हणावा की फक्त तुमच्या मनात भीती आहे असं काय नाही भीती भीती नाही शक्यतो काय काय असो नाही अचानक काय घडून येतं सगळं आम्हाला मिळायच्या टायमाला सरकार पुरस्कृतच असू शकतं सरकारला काय त्यांनी असंच केलेलं इथून मागे सरकारने त्यातलं वाजून स्वतःचं जनता सगळे विरोधात घालून बसली आम्हाला काय भीती बोलणार बी नाही स्पष्टपणे काय बोलायचं तेरा तारीख तेरा जुलै बोलायचंच नाही बोलणार नाही नाही ज्याला आंदोलन करायचं त्यांनी करावं त्या ज्याला त्याला अधिकारी ज्याला काय मागणी करायची करू शकतो आम्ही म्हणू शकत नाही करू नको तेही आम्हाला म्हणू शकत नाही करू नको ते दादागिरीने म्हणू शकतात करू नको पण आम्ही नाही म्हणू शकत कोणाला आंदोलन करू नको कारण लोकशाहीचा अधिकारी काय कारण अशी की तुम्हाला वाटतं की त्या जे ते आंदोलन ते सरकारचं पाठबळ आहे काय तुमच्या समोर आलेल्या घटना नाही काय आहे तेव्हा दिसते ना लक्षात येतो अचानक काही गोष्टी जर घडायला लागल्या लक्षात येतो अगोदर त्याच्यात काय फरक आता काय फरक आपण त्यावर लक्षात येतो ना अगोदर त्याच्यात कस लोकशाही नव्हतं आता कसं आहे सरकारनं काय म्हणजे लय लक्षात येतो गो तुम्ही पण त्यातलेच इथं पण तेव्हा लक्षात येतं काय मॉनिटरिंग करत आहे नाही नाही शक्यता का असण्याची गरज नाही असं काय इथून मागचं तर लय फरक पडतो सर्व निवेदित इतकं येणं असा बसा सगळे म्हणजे ते तवत लक्षात येतो राजकीय नेत्यांची चळवळ तेव्हाच लक्षात येते राजकीय नेते कसे टप्प्या टप्प्याने निघाले तेव्हाच लक्षात येतं ठरून असले तेव्हाच लक्षात येतो तो बस मी येतो दुसऱ्या दिवशी तेव्हाच लक्षात येतो ते काय एकायकेत असं येणं दममाद ते बांधवाला दोष देऊन काही उपयोग नाही ते बसलेले सरकारकडून आंदोलन नाही नाही ते फरक आहे बाबू आम्ही रोज तेच करतो तुम्ही रोज तेच करता फक्त मीडिया पुढे तुम्ही बोला ना तर मी बोला ना आता तुम्ही म्हणता हे आंदोलन सरकार पुरस्कृत आहे आणि ते म्हणतात की मराठ्यांच्या सरकारला अड करत आणि आम्हाला दुर्दृष्ट करत लाड करायला आम्हाला सतरा सतरा दिवस बसले कुशणाल तिने कोणते लाड केले ब सरकारने द्या सतरा सतरा दिवस बसले नाही आम्हाला कुशणाल मी हे बघा व्यवस्थित हे लक्षात असू द्या तुम्ही मी त्यांना म्हणतच नाहीये त्यांनी करावं आंदोलन मी त्यांना आंदोलन करणारा दोष देत नाही प्रत्येकाला अधिकार सरकार घडून आणतो मी सरकारला म्हणतो त्यांना म्हणतच नाही शेवटी एक ना एक दिवस त्यांचंही आंदोलन कधी ना कधी संपणारे आमचं पण संपणार आहे गाव खेड्यात आम्ही राहणार आहे सरकार बरोबर त्याचा डाव घालून आणण्याचा प्रयत्न करत आहे पण एक लक्ष देत नाही कव्हा त्यांच्याच गळ्यात आहे तेच अडचणी देणार किती डाव टाकले तरी एक महिन्याची तुम्हाला मुदत दिली आहे पण सध्या महाराष्ट्रामध्ये इंजिनिअरिंग मेडिकल पासून ते बी वेगवेगळ्या विद्यापीठाचे कॉलेजचे प्रवेश सुरू झालेले आहे तिथे मात्र पूर्ण फीस भरून प्रवेश घेण्याची वेळ मुला मुलींवर तुमचं काय म्हणणं भरती मधल्या पोलीस भरतीमध्ये ज्यांच्याकडे कुणबी आहेत त्यांना ओबीसीतूनच घेतलं पाहिजे कोणी जर एडब्ल्यू एस एसीबीसीतून फॉर्म भरलेले असले आणि त्याच्यानंतर जर त्याच्याकडे कुणबीचं प्रमाणपत्र आलं असलं सरकारनं तो मार्ग खुला केला पाहिजे कारण एडब्ल्यू एस मधून इकडं कुणबीचं प्रमाणपत्र असल्यावर त्याला देता येत नाही ते तर व्हायलाच पाहिजे ॲडमिशनमध्ये आता मला माहीत नाही मुलींना शिक्षणात सवलत द्यायला लागले की नाही मी तर तुम्ही आता सांगितल्यामुळे मी आजच्या आज लगेचच माहिती घेणार आहे त्याच्या सरकारनं मोफत केलेलं आहे ते काय करते ते केले की नाही तेही बघतो जानेवारी मध्ये जी आर काढला होता ते तुम्ही स्वतःहूनच उपोषणाच्या वेळेस सांगितलं होतं पत्रही दिलं होतं उच्च शिक्षण मंत्र्यांनी बघतोय मी लगेच बारा वाजेपर्यंतच बघतोय की त्यांनी केलेलं आहे ते खरच शिक्षणात मोफत केलंय का नाही या संदर्भात धरण पाटील आणि माझी बच्चू दुसरा सल्ला द्या म्हणा असा सल्ला काय सल दुसरा दुसरा एखादा असेल ना तुमच्या उपोषणाच्या वेळेस जे पाठिंबा देणारे प्रकाश आंबेडकर होते ते याही वेळेस ओबीसीच्या नेत्यांना तिथं उपोषण करणाऱ्या कार्यकर्त्यांना नेत्यांना पाठिंबा दिलेला आहे त्यांनी बरोबर पाठिंबा दिला मी भेटणार पण आहे असं ते म्हणताय तर तुम्हालाही पाठिंबा त्यांनाही पाठिंबा त्यांच्या भूमिकेबद्दल आता काय नाही बघा कोणी कोणाला भेटावं लोकशाहीत असं कसं मी कसं सांगू शकतो मग तर उलट होईल कोणी उपोषणाला आंदोलना बसायला नाही पाहिजे काय करायला पाहिजे हे मी कसं सांगणार प्रत्येकाला अधिकारी बसायचा प्रत्येकाला अधिकारी भेटायला जाण्याचं त्यामुळे तिथं काय ते तसलं इतके खालचे विचारायचं चा नाही मी पण नाही समाज निवडणुकीच्या अगोदर तुमच्याबरोबर मराठींची मतं मिळवण्याचा प्रयत्न होता का अशी एक चर्चा तर होती आहे आणि आता तुम्ही लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांना फारसा काही प्रतिसाद दिला नाही तर मग ओबीसीकडे जाण्याचा प्रयत्न असावा का त्याबद्दल तर सांगू नाही नाही ते बघा राजकारण हा पूर्ण वेगळा मार्ग आहे समाजकारण आंदोलन हा पूर्ण वेगळा मार्ग आहे त्यांना आंदोलन करण्याचा अधिकार आहे बेटायला जाणारा जा जाऊ शकतो कोणी पण इतक्या खालच्या विचाराचा मराठा नाही की आमच्याकडंच या आणि तिकडे जाऊ नका आणि इकडे जाऊ नका कोणी लोकशाही मानणारे आहेत आम्ही कोणी कुठेही जाऊ शकतो त्यांच्या आंदोलनालाही आमचा विरोध नाही आहे त्यांना कोणी भेटायला जा याचाही विरोध नाही आहे पण त्यांनी आम्हाला बी नाही केला पाहिजे परंतु लोकशाही त्यांना करण्याचा अधिकार आहे आम्हाला काही अडचण नाही त्यांची किती आंदोलन करा काही करा आम्ही आमच्या मागण्यावर ठाम लक्ष्मण असं म्हणतात की धनगर समाज महाराष्ट्र दोन नंबरवर आहे तुम्हाला काय माहित मी सांगितलं ना मला त्यांच्या कुठल्याच आंदोलनाला विरोध नाही त्यामुळे त्यांना मी उत्तर द्यायची गरज नाही आणि मी त्यांना विरोधक मानलेलं नाही काही धनगर बांधवाला राज्यभरातल्या त्यामुळे मी त्यांना उत्तर देणार नाही त्यांनी एक विषय पण असा केला की तुम्ही जाणकाराबद्दल धनगरांबद्दल एवढं आपुलकी दाखवत म्हणजे धनगर समाजाबद्दल जाणकारांना पाठिंबा देण्यासाठी विरोधात किती बैठका घेतल्या परभणीमध्ये किती वेळेस म्हणलं पाडा सांग ना म्हणा कोणी ते सांग ना म्हणा आधी बोलायचं कोणकडे आम्ही जितके दिवस म्हणतो आम्ही विरोधक नाहीत विरोधक नाही बोलायला लागले का मग तिकडून आम्ही माया करायचा प्रयत्न करतो आरक्षण जे आहे ओबीसीतून मिळावं यासाठी ज्या आत्महत्याचं काही थांबत नाही बार्शीतले एका प्रसाद देठे नावाचे एका युवकानं ना। पुण्यात जिथं तो काम करत होता त्या कंपनीतच गळफास घेतलाय सामान्य लोक आहेत त्यांना महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठा बांधवांना आणि विद्यार्थ्यांना तरुणांना माझी हात जोडून विनंती कधीच आरक्षण आपल्याला मिळणारच नव्हतं ते आरक्षण आपल्याला मिळायला लागले आरक्षण मिळत नाही म्हणून कोणी आत्महत्या करू नका आरक्षण दिल्याशिवाय मी हटणार नाही त्या आरक्षणापायी कोणाचा नंबर जर लागला नाही तर निराश होऊन आत्महत्या करू नका आरक्षण नसल्यामुळं कोणी नोकरीपासून वंचित राहिला तरी आत्महत्या करू नका आरक्षण नसल्यामुळं samloso... एखाद्या टक्क्याहून जर एखादा विद्यार्थी मराठ्याचा होकला तरी आत्महत्या करू नका त्याचं कारण असं पुन्हा प्रयत्न करा आरक्षण मिळेल तुम्हाला काही दिवसानं त्यानंतर पुन्हा काही प्रयत्न करा पण तुमचं भविष्य नक्की घडणार आत्महत्या केल्यामुळं घडणार <laughs> नाही <laughs> तुम्ही कोणी आत्महत्या करू नका आज एखाद्या टक्क्यावर हुकला असाल तर होकू द्या मी आरक्षण मिळूनच देणारे आणखीन एक वर्ष जास्त लढा आणखीन एक ते दोन वर्षे जास्त शिका आरक्षण मिळाल्याच्या नंतर पुन्हा तुमचं जी इच्छा आहे ती पुरी होईल पण कोणीही आत्महत्या करू नका आरक्षण नसल्यामुळे <coughs> मी घेतल्याशिवाय हटत नाही मला एकही मराठ्याचा माणूस कमी होऊ द्यायचा नाही आणि तुम्ही सुद्धा एकही जण कमी होऊ नका ही माझी सगळ्याला हात जोडून विनंती <coughs> हुकली नोकरी तर हुकू द्या तुमचं जीवन माझ्यासाठी महत्वाचं मी जी सुसाइड नोट लिहिली आहे त्यामध्ये त्यांनी आग्रहाची विनंती केली आहे पंकजा मुंडे भुजबळ हाके शेंडगे तायवडे लिपी मुंडे गायकवाड आणि असं म्हटलं की आमची विनंती की कृपया आम्हाला आरक्षण मिळू द्या नाही ते नाही समजून घेणार परंतु माझ्या मराठा समाजाला पुन्हा पुन्हा विद्यार्थ्यांना आव्हाने की तुम्हे तुमचा जीव आमच्यासाठी महत्त्वाचा आहे मी पूर्ण जीव तुमच्यासाठी उभा ठेवलेला आहे पुरं आयुष्यसुद्धा म्हणून तुम्ही काळजी करू नका मराठ्यांच्या सगळ्या राज्यातल्या सगळ्या पक्षातल्या मराठ्यांनाही सांगतो विद्यार्थ्यांना सांगतो विद्यार्थिनींना सांगतो माय माऊलींना सांगतो की तुम्हाला आरक्षण मिळवून दिल्याशिवाय मी हटत नाही तुमचा आज नंबर होकला तर द्या खचूनच जाऊ नका निराश होऊ नका कोणाला कमी टक्के पडले म्हणून नोकरी लागली नाही तरी खचू नका थोडंही निराश चेहऱ्यावर येऊ देऊ नका आज नसाल तुम्हाला आरक्षण म्हणून तुम्ही एका टक्क्यान नोकला असता पुढच्या वर्षी तुम्हाला आरक्षण पुढच्या टप्प्यात तुम्हाला आरक्षण असणारे पुढच्या महिन्यात तुम्हाला असणारे पुढच्या दिवसात असेल तेच आरक्षण तुम्हाला पुन्हा मिळणार आहे आणि मी मिळून दिल्याशिवाय थांबत नाही तुम्ही कसलीच काळजी करू नका फक्त जीव मात्र एकाही मराठ्याच्या पोरानं देऊ नका सोडून येऊन दे तुम्हाला एकीकडे जर आपण पाहिलं तर विरोध करायचा खासदार जे आहेत की मराठा समाजाला आरक्षण देणं केंद्राच्या हातात सरकारनं पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा नाही त्यांना त्यांना माहीत नसत कोण खासदार आहे त्यांना मराठ्यांची मागणी ओबीसी तुम्ही पन्नास टक्क्याच्या आत महाराष्ट्रातल्या मराठ्यांची पन्नास टक्क्याच्या वर मागणी नाही विनाकारण मध्ये घुसळ घालू नका मला आरक्षणावर बोलायचं तर बोलायचं नाही तर नीट गप्पासायचं मराठ्याच्या आरक्षणावर बोलून मराठ्याच्या अन्नात माती कालायचं काम करायचं नाही गप चिपरायचं हो कारण आमची मागणी हो विषय आरक्षणातून मागायचं तर मराठ्यांच्या हक्काचं मागायचं मागायचं नसल तर गप्प बसायचं केंद्राच्या हातात दे पंधराचं कोणाच्या हातात हे आम्हाला शिकवायची गरज नाही कोणाची बोलाव तर गोरगरीब करोड मराठ्यांच्या लेकराच्या बाजूने बोलाव नाही तर बोलू नाही <laughs> चलो धन्यवाद ठीक है तो रहेगा न प्रश्न बोला था है कर बोला था है करे कहीं प्रोडक्ट बोला था है बोला ओके चलो Да, сверхперлие, что у тебя есть.